गगनबावडा तालुक्यातील तिसंगीतल्या ग्रामदैवत मरगुबाई देवीला सोडलेल्या बोकडाची चोरी करण्याचा प्रयत्न दोघांनी केला. मात्र त्या चोरट्यांना तिसंगी ग्रामस्थांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. दरम्यान गगनबावडा तालुक्यात भुरट्या चोऱ्यांमध्ये वाढ झाली असून चोऱ्यांचं सत्र रोखण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. गगनबावडा तालुक्यातील तिसंगीचं ग्रामदैवत मरगुबाई देवीला सोडलेला बोकड चोरून नेताना दोघे जण आढळले. गुरुवारी सायंकाळी 6:30च्या दरम्यान गगनबावडा रोडवरील परशुराम चव्हाण यांच्या चहाच्या टपरी शेजारून बोकडाला घेऊन जाणाऱ्या दोघांना ग्रामस्थांनी रंगेहात पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. panhala तालुक्यातील घरपण गावचा चेतन देसाई आणि सावंतवाडी तालुक्यातील शिरशिंगे गावचा रामा नार्वेकर या दोघांना गगनबावडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबतची फिर्याद सरपंच सर्जेराव पाटील यांनी गगनबावडा पोलिसात दिली आहे. दरम्यान साळवण परिसरात लोंघे इथल्या महादेव मंदिरातील दानपेटी आणि मूर्तीची चोरी झाली. तसंच लोंघे मुटकेश्वर मार्गावरील हॉटेल गावरानमधील गॅस सिलेंडर टाकी आणि चहाची भांडी आणि अनेक नागरिकांच्या दारातील पितळी बंब चोरीला गेलेत. सतत होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे पोलीस यंत्रणेसमोर आव्हान उभं राहिलं असून संबंधित भुरट्या चोरांचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी परिसरातून होतीये.